नमस्कार, Sangitas recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवले अस्सल गावरान चवीची कांद्याच्या पातीपासून झुणका. त्यासाठी मी 3 ते 4 कांद्याची पात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. 1 वाटी बेसन पीठ, एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसणाच्या पाकळ्या घेऊन पेस्ट करून घेतली आणि भरपूर अशी कोथिंबीर. चला तर मग सुरुवात करूया. मी गॅसवर पॅनमध्ये 3 ते 4 पळ्या तेल घालून घेते आहे. झुणका म्हटलं म्हणजे तेल जरा जास्तच घ्यायचं, त्यामुळे झुणका छान लागतो चवीला. फोडणीसाठी जिरं आणि मोहरी आणि हिंग. हिंग तुम्ही आवर्जून घाला. हिंगामुळे आपलं बेसन घालतोय ते जड होऊ नये, पचायला सोपं जावं म्हणून आपण हिंग नक्की वापरा. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि तसंच आपण पेस्टही घालून घेऊ आणि छान असं परतून घेणार आहोत अशा प्रकारे. आता त्यामध्ये चिरून घेतलेली कांद्याची पातही घालून घेते. तर हा झुणका गावाकडे आवर्जून बनवला जातो. तुम्ही हा झुणका भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अशा प्रकारे छान शिजतोय आपली कांद्याची पात आणि यामध्ये पाणीही सुटतं, तर आपल्याला आणखी एक वाफ येऊ द्यायची आहे आणि पात छान शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये आता आपण राहिलेले मसाले घालून घेऊ. हळद, 2 चमचे लाल तिखट. तर तुम्हाला जितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट वापरू शकता. पुन्हा आपल्याला झाकण ठेवून हे शिजू द्यायचं आहे. हे बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि कांद्याची पातही छान शिजली आहे. त्यामध्ये मी आता बेसन पीठ घालून घेत आहे. बेसन आपल्याला छान असं फिरून घ्यायचं आहे, याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे. तर आपण कोरडं बेसन घालतो त्यामुळे यामध्ये तेल आपण जास्त वापरतो. अशा प्रकारे छान असं फिरून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पुन्हा आपल्याला याला फिरून घ्यायचं आहे आणि थोडासा पाण्याचा हपका मारून याला शिजू द्यायचं आहे, जेणेकरून खाली लागू नये म्हणून. अशा प्रकारे आपला झुणका तयार झालेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची, खूप सुंदर चविष्ट बनतो. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
ठीक आहे.